आहा, बघताक्षणी तोंडाला पाणी सुटलं ना, किती कुरकुरीत आहे ना, दिसते किती सुरेख, एकदम गोल गरगरीत काटेदार अशी चकली खायला कोणाला आवडत नाही. सीझन कोणताही असला तरी चकली मात्र कोणत्याही सीझनमध्ये ही खाल्ली जाते, बनवली जाते. अगदी विकतच्या चकलीसारखी चकली आज आपण कोणतीच भाजणी न वापरता एकदम साध्या सोप्या आणि फक्त घरात असलेल्या दोन साहित्यापासूनच बनवून घेणार आहे बरं का. मुलांना खूप आवडते. पावसाळ्याची सीझन चालू झालेलं आहे आणि अशा पावसाळ्या सीझनमध्ये मस्त असं कुरकुरीत किंवा मुलांना डब्यावरती देण्यासाठी सुद्धा आपण चकली बनवून ठेवू शकता. एकदा बनवायची आणि महिनाभर आरामात खायची. तर चला कशा पद्धतीने ती बनवायची ही रेसिपी पटकन बघूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मुगाची डाळ आणि तांदळाचं पीठ वापरून कुरकुरीत अशी चकली इथे बनवून घेणार आहे. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली, ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली त्याच वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवायची, त्यामध्ये हिंग घालायचा, थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचा, एक चमचा तेल घालायचं आणि डाळ व्यवस्थित ढवळून घ्यायची. डाळ झाली आपली, मसाला घालून साईडला ठेवलेली आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतली त्याच वाटीने तांदळाचं पीठसुद्धा इथे मोजून घ्यायचे. तांदळाचं पीठ मी इथे पहिलं चाळून ठेवलेले आहे. आता इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली होती म्हणून आपल्याला 4 वाट्या तांदळाचं पीठ इथे आपल्याला घ्यायचे. पीठ आपल्याला चांगलं वाटीमध्ये खसखसून भरायचं आणि मग यामध्ये घालायचं. कुकरचा डब्बा घेतलेला आहे, एक पांढरा रुमाल मी घेतलेला आहे. डब्यामध्ये घालून त्यामध्येच पीठ आपल्याला घालून घ्यायचं आणि एक घट्ट अशी पुचुंडी इथे बांधून घ्यायची. का तर बाहेरची जी हवा असते त्यामध्ये गेली नाही पाहिजे किंवा पाण्याचा अंश अजिबात त्यामध्ये शिरला पाहिजे, गेला नाही पाहिजे. त्यानंतर ना कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. सगळ्यात पहिले आपल्याला डाळीचा डब्बा ठेवून घ्यायचा. एकत्रच आपण ही प्रोसेस करणार आहे. डाळसुद्धा आपली शिजली जाणार आहे आणि पीठसुद्धा आपलं इथे उकडलं जाणार आहे. अगदीच 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला हे इथे उकडून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही व्यवस्थित डाळ शिजली गेलेली आहे आणि पीठसुद्धा आपलं इथे चांगलं उकडलं गेलेलं आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि डाळ जरासा चमच्याने आपल्याला खालीवर करून घ्यायची. त्यानंतर ना इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता इथे रवीने किंवा चमच्याने डाळ हटवत अजिबात बसायचं नाही, तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरला डाळ इथे फेटून घ्यायची. इथे बघू शकताय किती छान असं वाटलं गेलेली आहे डाळ. त्यानंतर ना पिठाची पुसुंडीसुद्धा आता थंड झालेली आहे आणि ती सोडून घ्यायची. एक मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये हा गट्टू इथे घालून घ्यायचा आणि चांगला फोडून घ्यायचा. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यात घालून सुद्धा तुम्ही याचं बारीक पीठ करू शकता. हाताने सुद्धा तुम्ही हे खडे फोडून घेऊ शकता.
खडे फोडून झाले की एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि एक हातोडी मी घेतलेली आहे आणि त्या हातोडीने आपल्याला ही फोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे काय होतं, मिक्सरला व्यवस्थित आपल्याला ते बारीक करता येतं किंवा भांड्यामध्ये पाथींना ते जड जात नाही. मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडंसं पीठ घालून मिक्सरला इथे फिरवून घ्यायचं. बघू शकता जसं आपण उकडायला ठेवलं होतं अगदी त्याच पद्धतीने परत एकदा आपलं हे पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. आता इथे मिक्सरला आपण बारीक करून घेत असल्यामुळे इथे चाळायची अजिबात गरज नाही, पण जर खलबत्त्यात तुम्ही फोडून घेत असाल तर मात्र चाळणीने चाळून नक्की घ्या. पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता मसाला आणखी खमंग आणि खुसखुशीत चवदार चकली बनवण्यासाठी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी मी फुटाणा डाळ घेऊन मिक्सरला आपल्याला हे फिरून पावडर यामध्ये घालायची. 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडासा ओवा परत हाताने चोळून घालायचा. किती तिखट पाहिजे त्यानुसार लाल तिखट आणि थोडासा हिंग घालून आपल्याला हे मसाला सगळा पिठामध्ये इथे मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर ना मुगाची डाळ जी आपण फेटून घेतली आहे मिक्सरला ती आपल्याला यामध्ये थोडी थोडी करून घालायची आहे. एकदम अजिबात घालायचं नाही, कारण अंदाजानुसार आपल्याला हे घालायचं आहे. पीठ जास्त पातळही मळायचं नाही, जास्त घट्टही मळायचं नाही. शक्य वाटल्यास तर सगळ्या शेवटी आपलं नॉर्मल जे साधं पाणी असतं त्याच पाणी यामध्ये घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. नेहमीच आपण चपातीला पीठ मळतो अगदी त्यासारखंच पीठ थोडंसं घट्टसर इथे मळून घ्यायचं. जास्तही घट्ट मळायचं नाही किंवा जास्तही पातळ मळायचं नाही. तर या पद्धतीने आपण इथे पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं जे मुगाचं मिश्रण होतं ते पूर्ण त्यामध्ये बसलेलं आहे. लगेच इथे करायला घ्यायचं आहे, भिजत ठेवायची काहीच गरज नाही. सोऱ्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ सोऱ्याला अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित हाताने गोळा बनवून यामध्ये दाबून भरायचा, जेणेकरून त्यामध्ये हवा राहता कामा नये. एक प्लेट घेतलेली आहे, त्यांना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती चकली इथे पाडून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता सहज अशी चकली पडते, काटेदार पडते, अजिबात चकली बनवताना जड जात नाही. म्हणजे आपलं पीठ जे आहे ते एकदम व्यवस्थित मळलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित बनवून तयार झालेले आहे. आता पाटावरती सुद्धा मी इथे चकली बनवून घेते, प्लेटमध्ये सुद्धा बनवून दाखवलेली आहे आणि पाटावरती सुद्धा मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. चकली अजिबात चिटकणार नाही याची खात्री मात्र मी तुम्हाला देते. इथे अशा पद्धतीने मी इथे पूर्ण चकल्या इथे बनवून घेणार आहे आणि व्यवस्थित तळून घेणार आहे. थोड्या थोड्या चकल्या बनवून आपल्याला तळून घ्यायच्या. तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघितलं, लगेच पीठ तेलावरती आलेले आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. इथे गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला चकली चांगली कुरकुरीत आणि सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची. चकली तेलात घातली की लगेच उलटायची घाई अजिबात करायची नाही. तेलाच्या थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की मग चकली इथे उलटून घ्यायची. लगेच जर तुम्ही चकली उलटायला गेलात तर ती व्यवस्थित तळलेली गेलेली नसेल आणि नरम असल्यामुळे तुटण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे खालच्या साईडने चांगली कडक अशी चकली झाली आणि तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की चकली उलटून घ्यायची. पूर्ण तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की इथे गॅस थोडासा मोठा करायचा आणि मग तेलातून चकली बाहेर काढून घ्यायची, म्हणजे चकली तेलकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पहिली बॅचसुद्धा आपण तळून घेतलेली, छान अशी तळली गेलेली आहे, कुठेही विखरलेली नाही आहे, तुटलेली नाही आहे किंवा काहीच झालेलं नाही आहे, व्यवस्थित तळली जाते आणि एकदम काटेदार अशी चकली आपली इथे बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या चकल्या आपण इथे बनवून घेणार आहे आणि चांगल्या सोनेरी कलर कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आणि ही सगळ्यात शेवटची बॅच माझी राहिली होती ती सुद्धा मी इथे तळून घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशा चकल्या आलेल्या आहे, गोल गरगरीत कुरकुरीत. आता एक चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे, काटेदार चकली बनवून तयार झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट झालेली नाही. बघू शकता किती सहज असा कुरकुरीत तिचा आवाज आलेला आहे. तुम्ही इथे अजिबात नरम पडणार नाही. एकदा केली ना तर महिनाभर आरामात तुम्ही ही बनवून ठेवू शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी, प्रवासाला कुठे चालला असाल तर तेव्हा तुम्ही ही घेऊन जाऊ शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी डब्यावरती सुद्धा देऊ शकता. अगदी लहानांपासून सगळ्यांना आवडणारी ही मूग डाळीची आणि तांदळाच्या पिठाची चकली तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. हवाबंद डब्या, पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे हवाबंद डब्यामध्ये ती भरून ठेवायची, म्हणजे चकली नरम पडणार नाही आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही इथे घेऊन खाऊ शकता. परत एकदा अशाच चांगल्याशा रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.